SHRI SWAMI CHARITRA SARAMRUT ADDHYAY चौदावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणा घना, जय जयाजी अगशमना, जय जयाजी परमपावना. दीनबंधो जगद्गुरु आपुल्या कृपे करोन त्रयोदश अध्यायपर्यंत वर्णिले स्वामी चरित्रामृत. आता पुढे वदवावे आपुल्या कथा वदवावया, बुद्धी देई स्वामी राया. चरित्र ऐकोनी श्रोतया संतोष होवो बहुसाळ. कैसी करावी आपुली भक्ती हे नेणे मी मंदमती. परी प्रश्न करिता श्रोती अल्पमती सांगतसे. प्रातःकाळी उठोन आधी करावे नामस्मरण, अंतरी ध्यावे स्वामी चरण. शुद्ध मन करोनी प्रातः कर्मे आटपोनी, मग बैसावे आसनी. भक्ती धरोनी स्वामी चरणी, पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन, घालावे शुद्धोदक स्नान. सुगंध चंदन लावोन सुवासिक कुसुमे अर्पावी. धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे. नाना खाद्य नैवेद्याकारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून. धूप दीपारती अर्पुन नमस्कार करावा. जोडोनिया दोन्ही कर उभे रहावे समोर. मुखे म्हणावे प्रार्थना स्तोत्र नाममंत्र श्रेष्ठ पै. अजानुबाहू सुहास्य वदन काषाय वस्त्र परिधान भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजिरी. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अगहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदायतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया. अनंत रूपे नटलासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूची पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तूज लागी आदी मध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे. विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती. सहस्रमुखही निश्चिती क्षीणला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना. कृपा समुद्री यामिना आश्रय देई जे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन. इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैलतीर. त्वन्नामचरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रकटोपै. शांती मनी सदा वसो वृथा भीमान नसो. सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम. तेणे होवो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता. अंगीन यावी असत्यता सत्ये विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे शोषण न्याय मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान. कृपा करुनी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव ज्ञानामृत. प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मज लागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषोनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवार उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोष समय होता जाण उपोषण सोडावे. तेणे वाढेल बुद्धी सत्य सत्य हे त्रिशुद्धी. अनुभवाची प्रसिद्धी करिता ती स्वामी भक्त. श्री स्वामी समर्थ.
ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे. ब्राह्मणा क्षत्रियांदिका लागोनी मुख्य जप हा चहुवर्णी. स्त्रियांनीही निशिदिनी जपयाचा करावा. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेणे मी मंदगती. परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात. जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. दंभे षोडशोपचारे ते प्रिय नव्हेची समर्था. भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान स्वामी ते. जय जयाजी आनंद कंदा जय जयाजी करुणा समुद्रा. विष्णू शंकराचिया छंदा कृपा करोनी पुरवावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त चतुर्दशोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.